पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांची केंद्रीय नागरी हवाई वाहतूक आणि सहकार राज्यमंत्रीपदी वर्णी लागली आहे. आपल्या खात्याचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच मोहोळ यांनी पुण्याला भेट दिली. पुण्यात आल्यावर मोहोळ यांचे भव्य स्वागत झाले. कार्यकर्ते, हितचिंतक इत्यादींची मोहोळ यांचे अभिनंदन करण्यासाठी झुंबड उडाली. मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पुणे भेटीचे औचित्य साधून पुणे श्रमिक पत्रकार संघाने त्यांच्या वार्तालापाचे आयोजन केले. याप्रसंगी मोहोळ आणि पत्रकार यांच्यात अत्यंत मैत्रीपूर्ण वातावरणात संवाद तर झालाच, पण मोहोळ यांनी सुद्धा दिल्लीतील आपले मंत्रिपद जाहीर झाल्यावर आपल्या काय भावना होत्या त्या कोणत्याही आडपडदा न ठेवता व्यक्त केल्या.
बावनकुळे साहेब आहेत आमचे, चंद्रकांत दादा आहेत, या सगळ्या गडकरी साहेब, या सगळ्या मंडळींनी माझ्यावरती जो काही विश्वास व्यक्त केला, खरं तर मलाही स्वप्नात वाटलं नव्हतं असं काही होणार आहे. म्हणजे ज्या दिवशी मोदीजींचा शपथविधी होता त्या दिवशी मी त्या शपथविधीला आपल्याला जायचं आहे म्हणून एक दिवस अगोदर गेलो, दोनच दिवसाचे कपडे घेऊन गेलो होतो आणि शपथविधी संध्याकाळचा होता. मी सकाळी नऊ वाजता झोपेतच होतो, म्हणलं संध्याकाळी जायचं शपथविधीला. नऊ वाजता नड्डा साहेबांच्या पी एचा फोन आला आणि तो आमचा त्याचं नाव बरंच आहे, तर त्याचा फोन आला आणि म्हटला की साहब को बात करनी है आपसे. तर मला असं वाटलं की आदल्या दिवशी नड्डा साहेबांच्या ऑफिसमधनं एक मेसेज सगळ्या खासदारांना आला होता की उद्या शपथविधी झाल्यानंतर सगळ्यांनी माझ्या घरी स्नेहभोजनाला या. म्हणून मला असं वाटलं की जेवढे जमेल तेवढ्या लोकांशी बहुतेक साहेब बोलतायत. तर त्यांनी मला फोन केला, मुरलीजी कहाँ हो, पुणे में हो या दिल्ली में हो? नाही म्हणलं साहब दिल्ली में हूँ. तो एक काम करो, असं थोडा पॉज घेतला. मी म्हणलं आता काय मला काय कळेल, म्हणलं एक शब्द पॉज घेतले, म्हणलं काहीतरी गडबड दिसते. तो एक काम करो, ग्यारह बजे पी एम हाऊस आ जाओ, आपको शाम को शपथ लेनी है. मला काही सुधारणा, मी नक्की बघतो की तेच आहेत, आवाज तोच आहे का तेच बोलतायत, मला काही माहिती नाही, कारण अपेक्षितच नाही, कारण पहिली वेळ आहे, मी पहिल्यांदा निवडून आपण गेलो आणि पहिल्याच टर्ममध्ये असं काही होत नाही, शंभर टक्के होत नाही. पण ते मला असं वाटतं की ते सगळं एकूण स्वप्नवत होतं, विश्वासही बसत नव्हता, पण दुसऱ्या बाजूला दडपणही येत होतं की आता मात्र हे काहीतरी वेगळंच चाललंय. आणि मग पी एम हाऊसला गेलो, तिथं सगळ्यांना एकत्र बोलवलं, मोदीजी आले, आम्हाला सगळ्या जे काही शपथ घेणार त्या सगळ्या मंत्र्यांना एकत्र बोलवलं, त्यांच्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, काही सूचना केल्या. तेवढ्या मधल्या वेळात घरच्यांना फोन केला की जमलं जे काही विमान मिळत असेल तर सापडत असेल तर या. आता थोडासा त्यांना साडेनऊला कळल्यानंतर एक तासाभरात आवरून ते पावणे अकराला एअरपोर्टला पोहोचले. सव्वा अकराचं फ्लाईट त्यांना होतं, ते मिळालं होतं आणि म्हणून ते शपथविधीला आई आणि मुली बायको पोहोचले ते. पण हा इतकं सगळं अचानक होतं, याचं सगळं सांगायचं की काही विश्वास मला त्या सगळ्यामधल्या दोन चार तासात मलाच विश्वास बसत नव्हता हे काय चाललं. पीएम हाऊसला डायरेक्ट एंट्री काय आणि काय काय असं एकदम. आणि गेल्यानंतर मोदीजी म्हणले क्या पुणेकर कैसे हो, म्हणल्यानंतर म्हणलं वा, नक्की एकदम अजून बरं वाटलं की आज यांच्या टीममध्ये आपण काम करणार आहोत आणि संधी मिळतीये, खूप बरं वाटलं. शपथविधी घेताना सुद्धा ते एक दडपण होतं आणि शेवटून तिसरा नंबर होता, त्यामुळे ते एक दडपण होतं. आणि कधीतरी संपवा आता पाठ करून करून चुकायला लागलो बहुतेक, हातात होतं माझ्या शपथ ती घ्यायची. आता ते पाठ तरी किती वेळा म्हणलं, पाठ एखादी सही आपण सारख्या मारत बसलो की चुकते शेवटी शेवटी, तसं ते पाठ करता करता शब्द चुकायला लागले का काय असा संशय यायला लागला, म्हणलं ते खिशातच ठेवून दिलं. आणि तो एक वेगळा आयुष्यातला क्षण होता की या सगळ्या प्रवासामध्ये खूप माझ्या नेत्यांनी, माझ्या पक्षाने मला संधी दिली. आणि विशेष मी पुणेकरांना धन्यवाद देईन. पुणेकरांचा हा सन्मान यासाठी म्हणेन की विठ्ठलराव गाडगिळानंतर पुण्यातून लोकसभेचा खासदार निवडून गेलेला मंत्री हे चाळीस वर्षानंतर घडतंय. म्हणून मला असं वाटतं प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे, प्रत्येक पुणेकराला हा मान आहे की ते आता मंत्री झालाय. आणि म्हणून स्वाभाविकपणे पुणेकरांच्या आता अपेक्षाही वाढल्यात, कामही खूप करायचे. त्यामुळे खरं तर हे सगळं करत असताना आता जबाबदारीची जाणीव, माझ्या पुणेकरांनी मला इतकी मोठी संधी दिली आहे, त्यामुळे आता खूप पुढच्या काळामध्ये पाच वर्ष हे जबाबदारीची जाणीव आहे. या पुणे शहराला जसं प्रचारापूर्वी म्हणत होतो की देशातील सर्वोत्तम शहर करायचं, सर्वोत्तम शहर करायचं म्हणजे काय करायचं तर सर्वार्थानं सर्वदृष्ट्या शहराचे अनेक विषय आहेत. पुढच्या पन्नास वर्षाचा पुण्याचा विचार करून आपल्याला काम करायचं आहे. दिलेली संधी जी आहे, दिलेली जी काही जबाबदारी, त्याला न्याय द्यायचं काम केलं पाहिजे.
नागरी हवाई वाहतूक आणि सहकार या आपल्याला देण्यात आलेल्या खात्यांनुसार आपल्या कामाची दिशा भविष्यात कशी असेल याची माहिती मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. पुण्यातील पुरंदर विमानतळ प्रथम निश्चित केलेल्या जागेवरच होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सहकार धोरण नजीकच्या भविष्यात जाहीर करणार असल्याची माहिती मोहोळ यांनी यावेळी दिली.
मी म्हणालो तसं की खरं तर सहकाराची पाळंमुळं अगदी खोलपर्यंत गेली आहेत आपल्या इकडे, आपल्या राज्यामध्ये. इतक्या मोठ्या संस्था आहेत, साखर कारखाने आहेत, संस्था आहेत, दूध डेअरी, हे सगळ्या याच्यामध्ये खूप मोठा व्याप आहे आपल्याकडे आणि म्हणून काम पण अधिक आहे. मला असं वाटतं की आता आपण नेहमी म्हणतो सहकाराकडून समृद्धीकडे, तर खरं तर हे नवीन जे धोरण होतंय त्या धोरणाच्या माध्यमातून केवळ महाराष्ट्रच नाही, मला असं वाटतं देशामध्ये सुद्धा ही आपलं जे काही सहकार आहे, सहकाराच्या माध्यमातून समाज समृद्ध करणं अशा पद्धतीनं खूप चांगल्या रचना, काही काही चांगले विषय त्याच्यामध्ये आणलेले आहेत. मी आज नाही सांगणार, पण ते मी त्याचं वा-, काही गेले दोन दिवस अभ्यास करतोय, वाचतोय, तर पुढच्या काही दिवसामध्ये ते धोरणही जाहीर होईल, राष्ट्रीय सहकारी सहकारी राष्ट्रीय धोरण. त्यामुळे त्याच्यात खूप काय आहे. आणि शेवटी बघा, सहकाराच्या माध्यमातून मग दूध डेअरी असेल, विविध कार्यकारी सोसायटी असेल, जिल्हा बँक असेल, पतसंस्था असतील, याचं इतकं मोठी ताकद या राज्यामध्ये आपल्या, तर त्याला समृद्ध करणं, त्याला ताकद देणं, त्या छोट्या छोट्या घटकाला जर समृद्ध केलं तर खालचा शेतकरी, खालचा त्याचा लाभार्थी जो आहे तो अधिक सक्षम होईल, तो आत्मनिर्भर होईल. या दृष्टीनं खूप काही गोष्टी त्याच्यात आहे. आपल्याला या थोड्याशा ह्याच्यात काही सांगता येणार नाही, त्याला खूप काही गोष्टी आहेत, त्या सविस्तर एकदा आपण नक्की भेटू. आज सकाळी मला ही माहिती मिळते की डीजीसीएनी पुरंदरच्या एअरपोर्टला आता मान्यता दिली आहे. त्यामुळे director general of civil aviation हे खरं तर अथॉरिटी आहे, यांच्या माध्यमातून त्याला मान्यता दिली जाते. आज सकाळची माझी माहिती आहे. आता मी परत उद्या गेल्यानंतर परत याच्या मागे लागणार आहे. तर आता पुरंदरच्या विमानतळाचं जे पहिलं लोकेशन होतं ते जवळपास निश्चित झाले. मला असं वाटतं की एमओडीनी सुद्धा त्याला एनओसी दिली आहे आणि आता डीजीसीएने सुद्धा मान्यता दिली आहे. त्यामुळे पुढच्या काळात आता त्याला लँड ॲक्विजिशनसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता पुढच्या कामाला, मग आता मी म्हणाल तसं डीजीसीए असेल किंवा एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ India असेल किंवा महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी असेल, या सगळ्यांना एकत्रितपणे पुढच्या काळामध्ये आता लवकरात लवकर एक बैठक घेऊन जागेवरची पाहणी करून ही प्रक्रिया वेगानं करण्याचा जो काही विषय आहे तो ॲज अ एम ओ एस म्हणून मला असं वाटतं की मी आता ते सुरू केलंय. मागच्या दोन तीन दिवसात खूप बैठका, खूप माहिती घेणं याच्यासाठी खूप वेळ मी दिला आणि आता ते काम निश्चितपणे पुढे शंभर टक्के जाईल. जॉईंट सेक्रेटरी ह्या सगळ्या लोकांना आम्ही काल बसवलं, या पुरंदरच्या विषयात सगळी कागदपत्र काढायला लावली आणि त्या कामाची सुरुवात झाली, त्याला हालचाल झाली आणि खऱ्या अर्थाने मी केली म्हणून नाही, पण चालू होतं ते काम सगळं. राज्य सरकार आपलं पाठपुरावा करत होतं. मधल्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रव्यवहार केला, अजितदादांनी बैठक घेतली, हे चालू होतं राज्यामध्ये सुद्धा. असं नाही की <laughs> मी आज तिथे गेलो म्हणून काहीतरी वेगळाच तीर मारला, असं नाही, पण हे काम चालू होतं. आणि माननीय देवेंद्रजींशी दोन तीन दिवस मी या सगळ्या विषयावर चर्चाही केली. हे तीन विषय प्राधान्यानं मला असं वाटतंय, तर ते त्यांनी मला काही त्याच्यामध्ये इनपुट्स दिले आणि म्हणून मी दोन दिवस झाले या सगळ्यावरती काम करतो. त्यामुळे पुरंदरच्या विमानतळाच्या बहुतेक मला असं वाटतं की नव्याण्णव टक्के टेक्निकली काही जे काही त्याच्यामध्ये अडचणी होत्या त्या आता पूर्ण झालेल्या दिसतात, संपलेल्या दिसतात. आता विषय राहील लँड ॲक्विजिशनचा, तो राज्य सरकार तयार आहे, त्याच्यामध्ये कुठेच अडचण नाही. त्यामुळे ही प्रक्रिया वेगानंच सुरू होईल, मला याच्यात आता शंका वाटत नाही.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.